मला दाखल करणार आहे. मोहोळलाही त्या ठिकाणी ती दोन मुलं पकडली गेली. त्याच पद्धतीनं ही सिस्टम निवडणूक आयोगापासून मशीन पुढं आल्यानंतर ही सगळी सिस्टम सुरू होऊन जाते आणि त्यामुळं ही सगळी प्रक्रिया ही या निवडणुकीची पूर्णपणे चुकीची आहे. EVM हे वापरात येऊ नये, बॅलेट पेपरवरतीच निवडणुका व्हाव्यात आणि हेच निवडणूक आयोगाला प्रेझेंटेशन द्यायचं आहे, आपल्याला तेच सांगायचं आहे की या माध्यमातून अशा पद्धतीनं.
पण प्रशासनाचं असं बॅलेटवर करण्याला विरोध आहे, ते करू नका म्हणतायत असं.
नाही नाही, मला असं म्हणायचं आहे की प्रशासनाचा खात्री करण्यासाठी किंवा इथं जे बी हे आहे ह्याच्यामध्ये विरोध असायची काय कारण नाही.
सुप्रीम कोर्टाने पण दिलाय निकाल तसा.
जे सत्य असेल ते सत्य समोर येईल. 10 दिवसापूर्वीच मतदान झालेलं आहे आणि त्यामुळं असं काय फेराफेरी ह्याच्यामध्ये जी त्या उमेदवारानं काम केलं असेल, जी मी काम केलं असेल गेल्या 20 वर्षामध्ये, तेच मतदान या ठिकाणी होणार आहे. टक्का 2 टक्क्याचं व्हेरिएशन येऊ शकतं, ह्याच्यापेक्षा पलीकडे काही होऊ शकणार नाही.
महाविकास आघाडीचं सरकार आलं नाही म्हणून,
मतदान करण्यावर ठाम आहात तुम्ही? मतदान करण्यावर ठाम आहात तुम्ही?
नाही, गावकरी ठाम आहेत त्या ठिकाणी. मी ऑब्झर्वर म्हणून तुमच्यासारखाच या ठिकाणी आलो आहे.
महाविकास आघाडीचं सरकार आलं नाही म्हणून कुठं तर हा उठाठेव सुरू आहे असं विरोधकाकडून बोललं जातं.
नाही, अजिबात नाही. महाविकास आघाडीचं सरकार येणं न येणं याबद्दलचं काय दुमत असायचे कारण नाही. पण जे माझ्या मतदारसंघामध्ये घडलं आहे ते तुम्हा सगळ्यांना सांगणं या ठिकाणी क्रमप्राप्त आहे. मीडियाच्या माध्यमातून ते निवडणूक आयोगापर्यंत गेलं पाहिजे. निवडणूक आयोग आणि हे बरं देश वाचणार नाही, पुन्हा राज्य वाचणार नाही, अशा पद्धतीनं जर ज्याच्याकडं मतदान नाही, बहुमत नाही आणि ती लोकं सत्तेवर बसली तर हे राज्य चुकीच्या पद्धतीनं जाईल आणि अराजकता निर्माण होईल, अनागोंदी निर्माण होईल आणि अशा पद्धतीनं लोकांमध्ये भयानक तीव्र प्रतिक्रिया माझ्या मतदारसंघामध्येच नाही, राज्यभरामध्ये तुम्ही घ्या, सगळ्यामध्ये ही भावना आहे की मतदान हे बॅलेट पेपरवरती झालं पाहिजे.
Thank you.
मला सुरुवात होईल.
रात्री मुक्काम इथंच केलेला आहे.
रात्री मुक्काम इथंच केला होता. पोलिसांचा काय त्रास आहे, काय प्रशासनाचं हे आहे, मंडप वगैरे उकलून नेत आहेत का, लोकांना दम देत होते तुम्ही यायचं नाही, मताला जायचं नाही, अशा पद्धतीचं वातावरण. काल पोलीस फोर्सही मोठ्या प्रमाणावरती होता.
आणि त्यामुळं एक गावामध्ये दहशतीचं वातावरण तयार.
प्रशासनाचा विरोध आहे नेमका या प्रक्रियेला काय?
<clears throat> नक्कीच की आम्हालाही समजत नाही. गावकऱ्यांना खरं तर सुचवायचं आहे निवडणूक आयोगालाही की बाबा बॅलेटची पद्धत बरोबर आहे का ना मशीनची EVMची सिस्टम आहे त्याच्यामध्ये फेरफार केला जाऊ शकतो आणि या मतदारसंघामध्ये तो फेरफार केलेला आहे. या इथल्या उमेदवाराला 54,000 मतं पडलेली होती, परंतु त्या ठिकाणी प्रत्येक मत हे तुतारीचं शिफ्ट केलं गेलं आणि तो उमेदवार 1,08,000 मतावरती गेला. त्यामुळं मी सुद्धा पराभूत होता होता वाचलो. जे आज मला मताधिक्य दिसतं, मतदान पडलेलं दिसतं 1,21,000, तेवढं माझं मताधिक्य आहे. आणि मग ही जी मतं गेलेली आहेत जी प्रत्येक गावामधून की जर त्या उमेदवाराला म्हणजे कमळाला एक मत पडलं तरच दुसरं मत शिफ्ट होत आहे. त्यामुळे 54,000ला 54,000 मतं अशी सिस्टीम या मतदारसंघाची होती.
आणि हे जर हा जो दावा तुम्ही केलाय याच्याबद्दल काही पुरावे आहेत आपल्याकडे?
पण अशा प्रकारे प्रक्रिया.
आहे. मी ही चौथी निवडणूक आहे माझी. मी
तसं नाही, पण ज्या पद्धतीनं हा आरोप आहे ह्याच्याबद्दल पुरावा असेल तर आपण निवडणूक आयोगाकडे किंवा न्यायालयात दाद मागणार आहोत.
नक्कीच नक्कीच माझ्याकडं मी पुरावे बऱ्यापैकी जमा केलेले आहेत. तुम्हाला 5 वाजता या ठिकाणी बरेच पुरावे दिले जातील. मी निवडणूक आयोगाकडेही ह्याच्यामध्ये काय कशा पद्धतीने शिफ्टिंग केलं जातं आहे, पुन्हा 22 तासामध्ये त्याच्यावरचं ड्युएल पद्धतीनं कसं ती चिठ्ठी छापली जाते, मागच्या बाजूला कमळ छापलं जाते, पुढच्या बाजूला 22 तासामध्ये जे तुतारीचं चिन्ह आहे ते वॉशआउट होऊन जाते. आणि ही प्रक्रिया कोण राबवतं आहे? निवडणूक आयोगाची खाली दुसरी यंत्रणा आहे का? आणि मग हे निवडणूक आयोगापर्यंत पोचत नाही का? हे सगळं पोचवण्याचं काम या गावानं या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी जे मतदान होणार आहे ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये होणार आहे. लोकांना यामधून किंवा या राज्यातल्या निवडणुकीमध्ये जे फेरफार झालेले आहेत त्याचा हा पुरावा असणार आहे. या ठिकाणी खरं तर प्रशासनानं सहकार्याची भूमिका घेतली असती तर पूर्ण गावाचं मतदान या ठिकाणी झालं असतं, परंतु प्रचंड दहशत केलेली आहे. आता बघायचं आहे आपल्याला किती मतदान या ठिकाणी होतं आहे.
न्यायालयात ह्याच्याबद्दल दाद मागणार आहात.
नक्कीच नक्कीच न्यायालयामध्ये दाद मागणार आहोत आम्ही. बऱ्याचशा वकिलांशी, प्रमोद पाटील असतील, अनिल साखरे असतील, सिनियर काउन्सिल असतील, सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. आणि मतदान शिफ्ट कसं झालं हे मला माहिती असल्याशिवाय मी तुम्हाला सांगत नाही. आणि ह्या तालुक्यामध्ये तुम्ही कोणालाही विचारलं तर अशा पद्धतीचं मतदान या तालुक्यामध्ये घडू शकत नाही. त्यांनी दुसरं काही केलं नाही. प्रत्येक गावामध्ये जी मतं त्यांना लोकसभेला पडली होती त्याच्यात त्यांनी दुप्पट मतं या ठिकाणी केली. त्यातली 10,000 मतं त्यांची वजा झाली लोकसभेतली, 54,000 मतं त्या ठिकाणी पडली. लोकसभेला त्यांना 64,000 मतं होती. तर आता अशा पद्धतीनं हे माझ्या मतदारसंघामध्ये झालं आहे. मग आता बाकीच्याला काय रेशो लावला, माझा एकास एक होता, बाकीच्याला 2चा 1 लावला आहे, 3चा 1 लावला आहे, 4चा 1 लावला आहे, पण प्रत्येक ठिकाणी लावला आहे.
हा गंभीर आरोप आहे आणि अशा रीतीचा आरोप जर झाला असेल तर संपूर्ण राज्यातल्या निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उभं राहतंय.
नक्कीच नक्कीच त्यावेळेला की अशा पद्धतीनं माझ्या मतदारसंघामध्ये केलेलं आहे आणि त्याचाच ट्रायल म्हणून किंवा त्याची सत्यता, त्याची पडताळणी किंवा ह्या गावाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे आणि आपल्याला 5 वाजता ते समजून येईल.
आणि ह्याचे